नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण nagpanchami विशेष आणखीन एक पदार्थ बनवतोय. आजचा पदार्थ कोकणातला आहे. कोकणातला पारंपरिक पदार्थ आज आपण पातोळ्या बनवतोय आणि या पातोळ्या मला प्रचंड आवडतात, म्हणून पांढऱ्या शुभ्र अशा आतून सोनेरी रंगाचं सारण रसरशीत असं खायला अप्रतिम अशा लागतात. चला वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. तर पातोळ्या करण्यासाठी सर्वात आधी आपण सारण करून घेणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर सारणासाठी आपण इथं जे काही साहित्य घेतलेलं आहे ते या मेजरिंग कपने आपण मोजून घेतलंय. हा दोनशे पन्नास एम एल चा मेजरिंग कप आहे. तर या कपने आपण एक कप इथं ओल्या नारळाचा चव घेतलाय. आता या सारणासाठी खोबरं घेत असताना खोवून घ्यायचंय आणि खोबऱ्याचा जो पांढरा भाग असतो ना तोच फक्त आपल्याला खोवून वापरायचा आहे. पण जर तुमच्याकडे खोवण्यासाठी काही नसेल तर काय करायचं, नारळ फोडल्यानंतर त्याचा पाठीचा काळा भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि खोबरं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचंय किंवा खिसणीवर बारीक खिसून घ्यायचंय. शक्यतो खरं सांगू का, तर सारण रसरशीत हवं असेल ना तर खोबरं खोवूनच वापरा. खिसलेल्या किंवा चिरलेल्या खोबऱ्याला तितकीशी जास्त चव येत नाही. खोवलेलं खोबरं असेल तर सारण अगदी छान रसरशीत होतं. तर खोबरं इथं खोवून घेतलेलं आहे एक कप. यासाठी गूळ घेतलाय सारख्याच कपाने अर्धा कप, एक चमचा खसखस लागेल, एक चमचा साजूक तूप. यातलं फक्त एक चमचा साजूक तूप आपण वापरतो, उरलेलं तूप आपण नंतर वापरणार आहोत. वेलची पावडर, इथं मी वेलची आणि साखर मिक्स करून ही पावडर केली त्यामुळे पांढरी दिसते. आता या सगळ्याचं वजनी प्रमाण बघूयात. एकशे पंचवीस ग्रॅम इथं खोवलेला नारळ आहे, शंभर ग्रॅम गूळ. जेवढं आपण खोबरं घेतलंय तेवढंच गूळ घेतला तरी पण चालतो, पण सारण खूप गोड होऊ शकतं, त्यामुळे इथं अर्धा कप आपण गूळ घेतलाय. गुळाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तीन ग्रॅम खसखस, एक चमचा साजूक तूप, एक चमचा वेलची पावडर. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता पहिल्यांदा सारण करून घेऊयात. तर सारण करण्यासाठी इथे गॅसवर पॅन गरम करत ठेवलाय, यामध्ये घेऊयात एक चमचा साजूक तूप. तर हे बघा, तूप आपलं चांगलं गरम करून घ्यायचंय. तूप गरम झालं की यामध्ये सर्वात आधी घालूयात सुकामेवा. तर इथं मी काजू आणि मनुक्याचे काप करून घेतलेत. मनुके सुद्धा चिरून वापरते बरं का, मगाशी साहित्यामध्ये दाखवायचं राहून गेलं होतं. तर तर थोडासा सुकामेवा सुद्धा आवडीनुसार यामध्ये घालून घ्यायचा. मनुके थोडेसे फुलायला सुरुवात झाली. आता यामध्ये घालूयात खसखस, फक्त मिसळून घ्यायचंय आणि लगेचच यामध्ये घालूयात ओल्या नारळाचा चव. खोबरं पहिल्यांदा तुपामध्ये थोडंसं परतून घेऊयात, म्हणजे सगळ्या खोबऱ्यांना ना तुपाचा छान वास येईल. खूप जास्त वेळ खोबरं नका परतून घेऊ, फक्त या पॅनमध्ये घातल्यावर हलकंसं गरम झालं पाहिजे इतपतच याला परतून घ्यायचंय. तर हे पहा, खोबरं फक्त गरम झालंय. आता लगेचच यामध्ये घालूयात गूळ. गूळ घेताना ना चिरून वापरायचा, म्हणजे तो पटकन विरघळतो.
आता याला छान असं मिसळून घ्यायचं आहे आणि या गुळामध्ये आपल्याला हे खोबरं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस मध्यम किंवा कमी ठेवा आणि गूळ पहिल्यांदा पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. हाताने असं थोडंसं मॅश करत राहायचं म्हणजे पटकन विरघळतो. गूळ पूर्ण विरघळल्यानंतर गॅस थोडासा मोठा करूयात आणि हे सर्व मिश्रण एक मिनिटभर मोठ्या आचेवरती परतून घ्यायचं. म्हणजे गुळाला जे काही पाणी सुटलं असेल ना तर त्याची सगळी वाफ निघून जाते आणि मिश्रण थोडंसं कोरडं होतं. खूप जास्त पण नाही कोरडं करायचं, पाण्याचा अंश फक्त कमी झाला पाहिजे. गॅस मोठा ठेवून एक मिनिटभर फक्त याला परतून घेऊया. हे मोठ्या आचेवरती खोबरं परतून घेतलं, हे बघा छान असं सारण आपलं तयार झालं. आता गॅस बंद करूयात. आता यामध्ये सगळ्यात शेवटी घालूयात वेलची पावडर आणि याला पुन्हा एकदा मिसळून घेऊयात. गॅस बंद केल्यानंतर वेलची पावडर घालायचं आणि मिसळून घ्यायचं, म्हणजे मग याचा स्वाद ना अगदी शेवटपर्यंत टिकून राहतो. तर छान असं आपलं सारण तयार झालं. तर इथं आपलं पातोळ्यांच्यासाठीचं सारण तयार झालं. आता हे सारण गार होण्यासाठी बाजूला ठेवूया. आणि आता पातोळ्यांच्या वरच्या आवरणासाठीचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचंय. तर त्यासाठी तांदळाच्या पिठाची उकड काढायची आहे. पातोळ्यांच्यासाठी सर्वात आधी लागतील आपल्याला हळदीची पानं. तर हे पहा, ही अशी हळदीची पानं असतात. यासोबत आपण घेतलेलं आहे इथं तांदळाचं पीठ. एक कप आपण तांदळाचं पीठ घेतले. या कपाने आपण तांदूळ पीठ मोजून घेतले. पीठ मोजून घेत असताना अगदी हाताने दाबून भरून घ्यायचंय. यास उकड काढण्यासाठी आपल्याला लागेल पाणी. याच कपाने आपण दोन कप पाणी घेणार आहे. अर्धा चमचा साजूक तूप आणि अगदी थोडंसं मीठ. वजनी प्रमाणात म्हणाल तर दीडशे ग्रॅम हे तांदळाचं पीठ आहे आणि आपल्याला पाणी लागेल पाचशे एम एल. आता याच कपाने दोन कप पाणी गरम करायला ठेवूयात. यामध्ये घालूयात दोन चिमूट मीठ आणि अर्धा चमचा तूप. मीठ आणि तूप घातल्यानंतर याला एकदा मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे पाण्यात एकसारखं पसरलं जाईल. आणि आता या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी काढूयात. तर हे पहा, पाण्याला उकळी आली. आता गॅस कमी करूयात आणि हे तांदळाचं पीठ आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे. थोडंसं घालायचं आणि मिसळून घ्यायचं, म्हणजे मग गाठी जास्त होत नाहीत. हे पहा, यामध्ये सगळं व्यवस्थित असं याला मिसळून घ्यायचं आहे.
हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घेतल्यानंतर आता हे छान एकजीव मी मिसळून घेतलं हे बघा. आणि लगेच यावरती प्लेट झाकायची. प्लेट झाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलाय, पुन्हा अजिबात आपल्याला लावायचं नाहीये. एक पाच ते दहा मिनिटं ही तांदळाची उकड आपल्याला अशीच वाफवून घ्यायची आहे. ही तांदळाची उकड एक पाच मिनिटं वाफवली जाते, तोवर आपण ही हळदीची पानं जी घेतलेली आहेत ती थोडीशी कट करून घेऊयात, कारण पान खूप मोठं आहे त्यामुळे याच्यात आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. जर पानं लहान असतील तर संपूर्ण एक पान आहे तसंच वापरलं तरी पण चालेल. तर हे बघा, हे हळदीचं असं पान आहे, याला आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण काय करूयात, या पानाचे शेवटचा आणि पुढचा भाग कापून घ्यायचा आहे आणि याच्यामधून आपल्याला कापून घ्यायचा, असा सेंटर घ्यायचा आणि मधून या पद्धतीने असं हे कापून घ्यायचं. तर आता ही संपूर्ण पानं आपण या पद्धतीने अशी कापून घेतली. साधारण पाच मिनिटं झालेली आहेत. उकड आपली चांगली वाफवली आहे बघा. आता ही जी उकड आहे ती एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात किंवा परात असेल तर परातीत काढून घ्या. एक उभा ग्लास घ्यायचा, गरम असतानाच मळायला सुरुवात करायची. ग्लासऐवजी तुम्ही वाटी वापरली तरी पण चालेल. हे पीठ अजून खूप गार झालेलं नाहीये, पण याला मी हात लावू शकते, इतकं कोमट आहे. आता आपल्याला काय करायचंय, साध्या गार पाण्यात हात घालायचा. पहिल्यांदा हे पीठ काढून घेऊयात आणि पाण्याच्या हाताने हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताला भाजतंय असं वाटलं तर पाण्यामध्ये थोडासा हात बुडवून घ्या. हात पाण्यामध्ये फक्त ओलवून घ्यायचा आहे, पाणी नाही घ्यायचं आपल्याला. आणि हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावून मी पीठ मळून घेतलं, छान मऊसूत झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर हे पहा, पीठ असं दाबलं ना तर याच्या कडा अजिबात फाटत नाहीये, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित तयार झालं. आता याच पद्धतीने संपूर्ण गोळे तयार करून घेऊयात. आता यातला एक गोळा घेऊयात. पहा, हळदीचं पान आपण घेतलं. आता याला ना अगदी थोडंसं तूप लावायचं आहे, नाही लावलं ना तरी पण चालतं. आता हा पिठाचा गोळा घेऊयात आणि बरोबर असा मध्ये ठेवायचा. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हे पीठ आपल्याला यावरती असं पसरून घ्यायचं.
तर हे पहा, हळदीच्या पानावरती आपण ही तांदळाची उकड एकसारखी पसरून घेतली. आता जे तयार करून घेतलेलं सारण आहे ना ते अर्ध्या भागामध्ये आपल्याला भरून, सारण भरून झालं की आपल्याला हे असं फोल्ड करायचं. फोल्ड करताना ही वरची बाजू आणि खालची बाजू एकमेकाला हे व्यवस्थित चिकटलं पाहिजेत बरं का, करून घ्यायचं. त्यावर त्यांना बोटाने असं याला चांगलं प्रेस करून घ्या. पहिली पातोळी आपली तयार झाली. आता याच पद्धतीने बाकीच्या पातोळ्या सुद्धा करून घेऊयात. तर हळदीचं पान घ्यायचंय, त्याला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं. यानंतर याच्यावरती पिठाचा गोळा ठेवायचा आहे. पाण्याच्या हाताने पीठ हलकंसं पसरून घ्यायचं. बोटाने दाबत दाबत हे पीठ आपल्याला एकसारखं पसरून घ्यायचं. पातोळ्यांना गोल आकार न देता थोडासा लांबट असा आकार द्यायचा आहे, म्हणजे हे दुमडल्यानंतर आपल्याला छान करंजीसारखं दिसेल. तर हे पहा, एकसारखं पसरून घेतल्यानंतर यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरताना एका बाजूला भरून घ्यायचं आणि लांब भरून घ्यायचं. आता ही पातोळी बंद करून घेऊ. पातोळी बंद करत असताना याचा वरचा आणि खालचा भाग दोन्ही एकमेकाला व्यवस्थित असे चिकटवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी या पद्धतीनं. तर हे पहा, हे आपण ज्यावेळेला प्रेस करतो ना त्याला हळदीच्या पानांची जी काही डिझाईन आहे ती आपली पातोळ्यांवरती उमटते आणि पातोळ्या ह्या अशा सुंदर दिसतात. तर इथं आपली ही दुसरी पातोळी सुद्धा तयार झाली. आता तुमच्याकडची पानं जर खूप छोटी असतील तर काय करायचं, पानावरती नेहमीप्रमाणे तूप लावायचंय आणि पीठ एकसारखं पसरून घ्यायचं, त्यावर सारण भरायचंय. तर हे बघा, इथं पानाची रुंदी थोडी कमी आहे, याला फोल्ड करायला गेलं तर व्यवस्थित फोल्ड होणार नाही, म्हणून याला उभ्या पद्धतीनं फोल्ड करायचंय. तर आता इथं सारण एका बाजूला भरून घेतलं, पान असं उभं फोल्ड करायचं. तर या पद्धतीनं सुद्धा तुम्ही पातोळी करू शकता. तर इथं आपल्या संपूर्ण पातोळ्या तयार करून झाल्या. आता स्टीमरचं भांडं घ्यायचंय आणि या भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. एखादा चमचा तूप घेऊन संपूर्ण भांड्याला एकसारखं लावून घेतलं. आता यामध्ये पातोळ्या ठेवूयात. आता या पातोळ्या आपल्याला वाफवून घ्यायच्यात. तर वाफवत असताना एकावर एक ठेवल्यात ना तरी चालतात, अजिबात एकमेकाला चिकटत नाहीत. तर इथं मी केलेल्या सगळ्या पातोळ्या या भांड्यामध्ये ठेवून घेतल्या. दुसरीकडे मी स्टीमरमध्ये पाणी सुद्धा उकळायला ठेवलं होतं, पाण्याला चांगली उकळी आली आहे, हे बघा. आता हे दुसरं स्टीमरचं भांडं यावर ठेवूयात, प्लेट झाकूयात. गॅस मध्यम करून या पातोळ्या पंधरा मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायचे. पंधरा मिनिटांमध्ये पातोळ्या व्यवस्थित वाफवल्या जातात. पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपण आपल्या पातोळ्या चेक करूयात. तर हे पहा, हळदीच्या पानाचा काय सुगंध येतोय ना.
हळदीच्या पानाचा छान पिवळा रंग याच्यावरती उतरलाय. पानाचा रंग सुद्धा हलकासा बदललाय. अप्रतिम असे आपले पातोळे तयार झाले. पटकन सर्व करू. आता ह्या पातोळ्या गरम गरम खायला खूप छान लागतात. गार झाल्यानंतर थोड्याशा अशा आळून आल्यासारख्या होतात, पण तरी सुद्धा पुन्हा एकदा तुम्ही स्टीम हलकसं एक दोन मिनिटांसाठी स्टीम करून सुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने छान आपण पातोळ्या तयार केल्या. पांढऱ्या शुभ्र आहेत, हळदीचा हलकासा रंग त्यामध्ये उतरलाय. ओल्या खोबऱ्याचं सोनेरी सारण, अतिशय सुंदर अशा या पातोळ्या दिसतात. या पद्धतीने नागपंचमीला पातोळ्या नक्की करून बघा. कशी वाटते रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.